हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अशी एक झणझणीत, रसरशीत आणि एकदम स्वादिष्ट अशी भाजी पाहणार आहोत. संक्रांतीच्या वेळेस सगळ्यांनाच या भाजीची खूप आठवण येते, कारण वर्षातून आपण ही भाजी एकदाच करतो, त्यामुळे सगळ्यांना ही भाजी हवी हवीशी आणि खावीशी वाटते. चला तर मग बनवूया भोगीची भाजी. त्याच्यासाठी लागणारे मसाले आपण पहिल्यांदा मिक्स करून घेतोय. त्याच्यासाठी एक छोटी वाटी दाण्याचं कूट, एक छोटी वाटी तीळ भाजून त्याचं कूट करून घेतलं आहे, तसंच एक छोटी वाटी ओल्या नारळाचा खीस घेतला आहे. त्याच्यात अर्धा चमचा आपण हळद घालून घेतली आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा गोडा मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. तसेच 2 चमचे मिरची पावडर घालून घ्यायचे, 1 चमचा धणा पावडर घालून घ्यायचे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे सगळे मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे. मसाले मिक्स करताना त्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालून ते मिक्स करायचे. चवीनुसार याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता मी त्याच्यात थोडंसं पाणी घालून तो मसाला पूर्ण कालवून घेणार आहे. मसाला ओला एवढ्यासाठी केला आहे की भाजी तेलात घातल्यावर तो मसाला जळून अशी भाजी व्यवस्थित होत नाही, असं जास्त मसाला करपला जातो, म्हणून घालतानाच मसाला आपल्याला थोडासा ओलसर करून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढई तापायला ठेवली आहे मी गॅसवर आणि एक 3 ते 4 चमचे तेल टाकून तेल तापल्यावर त्याच्यात 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचे जिऱ्याची फोडणी करून घेतली आहे. तसेच त्याच्यात थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. ही फोडणी पूर्ण आपली चांगली झाल्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद घालायची आहे. अर्धा चमचा मी हळद घालून घेतली आहे. आणि आता आपण ज्या भाज्या सगळ्या चिरून ठेवल्यात त्या सगळ्या भाज्या आपल्याला एक एक करून त्याच्यात ॲड करायच्यात.
मी आता सगळ्या टाईपचे आपण जे घेवडे निवडून ठेवलेत ती घेवड्याची भाजी ॲड केली आहे. पावटा घेतला आहे, त्याचप्रमाणे आपण त्याच्यात हरभरा, गाजर, वांगं अशा सगळ्या जेवढ्या निवडून आपल्याला भाज्या घेतल्यात आपण तेवढ्या सगळ्या आपण मिक्स करायच्यात. बघा किती सुंदर दिसतात, हिरव्यागार भाज्या दिसतात आणि त्याच्यात आपण लाल लाल असं गाजर ॲड केलं आहे. या सीझनला मटार पण खूप चांगले मिळतात म्हणून आपण त्याच्यात थोडासा मटारचा पण वापर केला आहे. आता या सगळ्या भाज्या आपल्याला तेलावर थोड्याशा वाफलून घ्यायच्यात, म्हणजे नंतर ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे वांगं पण आपण घालून घेतलं आहे. आता या सर्व भाज्या व्यवस्थित हलवून एक 10 मिनटं झाकून आपल्याला त्याची वाफ काढून घ्यायची. संक्रांतीच्या वेळेसच आपल्याला ही भाजी खायला मिळते, त्यामुळं सगळ्यांना ही भाजी अशी हवी हवीशी वाटते. बघा किती सुंदर दिसते आपली भाजी, सगळे कलर त्याच्यात मिक्स दिसतात. आता आपल्याला जो आपण मसाला तयार करून घेतला आहे तो मसाला त्याच्यात घालून घ्यायचा आहे. हे मसाले जे आपण सगळे कालवून घेतलेत ते मसाले आपण आता त्याच्यात घालून ती भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. हे मसाले नंतर एवढ्यासाठी घातलेत की सगळ्याच भाज्यांना नॉर्मली आपण तेलात मसाले घालतो, पण या भाजीला हा मसाला वरून घालायचा आहे, म्हणजे तिळाचा शेंगदाण्याच्या कुटाचा वास भाजीला खूप छान येतो. थोडंसं मी नॉर्मल पाणी घालून पुन्हा हे मसाले थोडेसे वाफलून घेतलेत भाज्यांबरोबर. आता आपल्याला ही भाजी शिजवायसाठी थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं एक वाटी आपल्याला जितकी पातळ भाजी आपल्याला करायची आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आहे. काही जण ही भाजी एकदम कोरडी करतात, काही जण थोडीशी त्याला रस ठेवतात. आपल्याला जशी लागेल तसं त्याच्यात पाणी कमी जास्त करून घ्यायचं आहे. चवीनुसार पुन्हा आपल्याला जर वाटलं तर थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मसाल्यात ऑलरेडी मीठ व्यवस्थित घातलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला वाटलं कमी जास्त तर तुम्ही मीठ घालून घेऊ शकता. त्याचप्रमाणे त्याच्यात आता आपल्याला चवीनुसार थोडासा गूळ पण घालून घ्यायचा आहे. आणि मी आधी बटाटे थोडे उकडून ठेवलेले आहेत, छोटे छोटे बटाटे उकडून घेतल्यामुळं ते आपण आधी घातलेले नव्हते. आता ते बटाटे आपण नंतर ॲड करणार आहे.
बघा आपली भाजी किती सुंदर दिसते. आता ही भाजी आपल्याला गूळ घातल्यानंतर पुन्हा एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायची, कारण वांगं अजून शिजलेलं नाही आहे. अशा रीतीने ही भाजी आपली सगळे मसाले घालून रेडी झालेली आहे. चवीनुसार आपण त्याच्यात पुन्हा थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. आता ही भाजी हलवून आपण पुन्हा एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवतो आहे. म्हणजे ह्यातला पावटा, वांगं, ज्याला भाज्या शिजायला जास्त वेळ लागतो त्या भाज्या 10 मिनिटात शिजून जातात. आता ही भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या भाजीचा कलर किती सुंदर आला आहे. कांदा लसूण न वापरता आपण ही भाजी तयार केली आहे. देवाच्या नैवेद्याला शक्यतो आपण कांदा लसूण वापरत नाही, त्यामुळं या भाजीत आपण फक्त गोडा मसाला आणि लाल तिखट आणि दाण्याचं कूट आणि भोगीची भाजी आहे म्हणून आपण तिळाचं कूट वापरून ही भाजी तयार केली आहे. बघा किती सुंदर दिसते ही भाजी. ही भाजी आता आपली पूर्ण रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे. तुम्हाला पण ही भाजी आवडली असेल, रेसिपी पद्धत आवडली असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.